KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
नंतर महाप्रसादाचा या ठिकाणी इंदू मिलची देखील पाहणी केली आणि सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर बोललोय. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यापुढे लवकरच या संबंधितांच्या भेटी घेतील, शिल्पकारांना भेटतील आणि पुढच्या महापरिनिर्वाण दिनाच्या अगोदर हे मोठं भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा असं राष्ट्रीय स्तरावरचं, आंतरराष्ट्रीय स्तरावर हे आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पूर्ण करण्याची भूमिका सरकारची आहे.